आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय. खऱ्या अर्थानं
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, मनोज दादा आगे बढ़ो,
जय शिवराय, जय शिवराय. हम तुम्हारे साथ हैं,
मनोज दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय शिवराय, जय शिवराय.
जिजाऊ, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
जय जिजाऊ.
खर तर आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील अगदी काही वेळामध्ये आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे. आपण पाहू शकतो, गेले आठ दिवस नव्हे तर महिनाभर महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती जरांगे पाटील यांच्याबरोबर जाण्यासाठी उत्सुक आहे आणि म्हणून शिवछत्रपती जन्मभूमी शिवनेरी किल्ल्यावर त्या ठिकाणी दर्शन घेऊन नुकतेच आदरणीय जरांगे पाटील नारायणगाव पर्यंत या ठिकाणी येत आहेत. तिथनं पुढं आपण पाहतोय की नारायणगाव नंतर मंचर असेल किंवा आपल्या या आंबेगाव तालुक्यातून खेड तालुक्यामध्ये त्यांचं आगमन होणार आहे. आपण राजगुरुनगर या ठिकाणी सगळे समाज बांधव, मराठा बांधव त्यांचं स्वागतासाठी सज्ज आहोत. आपण पाहतोय बायपासवरनं हजारो गाड्या त्या ठिकाणी जात आहेत. अगदी पेठच्या दरम्यान किंवा चाकणच्या किंवा नारायणगाव, मंचर, खेड या सगळ्या भागामधून बरेचसे मराठा बांधव त्या ठिकाणी एकत्र येत आहेत. आज आपण राजगुरुनगर या ठिकाणी मार्केट यार्डच्या समोर पुतळ्यासमोर एकत्र आलेलो आहेत. अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी समाज बांधवांच्या गाड्या देखील या भागातून जाणार आहेत. आताच आपण पाहू शकतो, सगळी गर्दी आपण पाहू शकतो. अनेक मराठा बांधव या ठिकाणी येत आहेत. हजारोंच्या संख्येने या ठिकाणी गर्दी केलेली आहे. लाखोंच्या संख्येनं मुंबईकडे हे सगळे मराठा बांधव रवाना होणार आहेत.
आपण ही सकाळची वेळ पाहतोय, दिवसभरामध्ये हजारो लाखोंची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आपण सगळे मराठा बांधव आलात, आपलं सर्वांचं सकल मराठा क्रांती खेड तालुक्याच्या वतीनं, पुणे जिल्ह्याच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. सर्वांनी जोरदार घोषणा द्यायच्या आहेत. जय जिजाऊ, जय जिजाऊ, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही?
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की
मनोज दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती.